तुम्ही इथे बघू शकता आपण Photoshop open केलेले आहे आणि त्याचबरोबर इथे व्हाईट बॅकग्राऊंड होता तर आपण इथे कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे आणि हा आपला आजचा फॉन्ट आणि हे आपण टाईप केलेलं टेक्स्ट, त्याचबरोबर त्या टेक्स्टला आपण इफेक्ट देखील दिलेले आहे जे की तुम्हाला इकडे पाहायला मिळत असतील. तर मित्रांनो, हा फॉन्ट तुम्हाला आज देणार आहे, त्यासाठी लागणारा पासवर्ड हा तुम्हाला या व्हिडिओत भेटून जाईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावी लागेल. आणि अजून देखील जर तुम्ही आपल्या या व्हिडिओला तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण अपलोड केलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता हा फॉन्ट तुम्हाला कशा प्रकारे आहे हा तुम्हाला कळालाच असेल. तर आता हा फॉन्टचं नाव देखील तुम्ही इकडे पाहू शकताय, हे या फॉन्टचं नाव आहे. त्याचप्रकारे या फॉन्टमध्ये हे इतके साईज आपल्याला हे पाहायला मिळतं, प्रत्येक वेगवेगळं आपल्याला पाहायला मिळतं. हे अशा प्रकारे आपण हे दोन्ही टेक्स्ट सेट केलेले आहेत. आता हे टाईप कसं करायचं ते तुम्हाला दाखवतो. हे आता मी इथे टाईप करून घेतलेलं आहे. आता इथे हे आपण 4 दिवस घेतलेलं मराठी टायपिंग केलं तर हे अशा प्रकारे आपल्याला हे पाहायला मिळतं. आता आपण दादा हे नाव घेऊ, हे अशा प्रकारे आपल्याला हे टेक्स्ट पाहायला मिळतं. तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे हे टेक्स्ट आपल्याला पाहायला मिळते. हा मित्रांनो फॉन्ट तुम्हाला भेटणार आहे, तर त्याची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही अजून देखील आपल्या Instagram तसेच Telegram चॅनलला जर तुम्ही जॉईन केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही फॉलो करा आणि ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर हा फॉन्ट तुम्हाला भेटून जाईल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.